आता कोकणात फलोत्पादनावर प्रक्रिया करणारा कारखाना झाला नाही तर भविष्यात होणार नाही, प्रविण दरेकर यांनी व्यक्त केली खंत. प्रविण दरेकर यांच्या वक्तव्यांनी कोकण विकासाला मिळणारी सापत्न वागणूक केली अधोरेखित. कोकणात फलोत्पादनावर प्रक्रिया करणारा कारखाना नाही, भरतशेठ फलोत्पादन मंत्री आहेत. आता जर फलोत्पादनावर प्रक्रिया करणारा कारखाना कोकणात झाला नाही तर भविष्यात परत कधी होईल असं मला वाटत नाही, अशा शब्दात प्रविण दरेकर यांनी खंत व्यक्त केली आहे. त्यांनी व्यक्त केलेली ही खंत शासनाकडून कोकण विकासाबाबत सापत्न भावाला दुजोरा अधोरेखित करते. आम्ही दोघे पाठीशी लागून कोकणात 2-4 प्रकल्प आणू असा विश्वास दरेकर यांनी यावेळी व्यक्त केला.
सुदैवानं राज्याचे रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री या मातीतलेच आमचे सुपुत्र भरत शेठ आहेत आणि त्याच्यामुळे फलोत्पादनावर प्रक्रिया करणारा कारखाना असावा हे जे माझं स्वप्न आहे, आता जर भरत शेठच्या कालावधीत झालं नाही तर भविष्यात कधीच त्या ठिकाणी होईल असं मला वाटत नाही. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था आम्ही त्या विषयासाठी <clears throat> करू. भरत शेठने आम्हाला आश्वस्त केलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांची आणि बँकिंग सेक्टरची एक बैठक लावू आणि निश्चितच त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोकणाला 2-4 चांगले प्रकल्प दोघं आम्ही पाठीशी लागून त्या ठिकाणी आणू हा विश्वास व्यक्त करतो.